सर्वांना गुड आफ्टरनून आहे, सर्वांना नमस्कार आहे. मराठी भाषेतील सर्वात मोठ्या ऑप्शन चेन लर्निंग सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी आज आपण ऑप्शन चेनच्या साहाय्यानं निफ्टीचे पोस्ट मार्केट ॲनालिसिस करणार आहोत. कोणी कोणी आलेलं भैया लाईव्हला? कोणी कोणी आलेलं आहे लाईव्ह पोस्ट मार्केट ॲनालिसिसला? चला मग फारसा वेळ न घालवता आपण डायरेक्ट ॲनालिसिसला सुरुवात करूया. मार्केट या ठिकाणी क्लोज होण्यासाठी फक्त पंधरा मिनिटाचा वेळ शिल्लक राहिलेला आहे आणि या वेळेसोबतच आपण आपलं पोस्ट मार्केट ॲनालिसिससुद्धा संपवूयात. Praveen sir, very very good evening. नाही, सध्या गुड आफ्टरनून चालू आहे सर. ठीक आहे, चला आता ऑप्शन चेनच्या सहाय्यानं आपल्याला करायचं आहे. कसं करणार भैया? ऑप्शन चेनच्या सहाय्यानं आपणाला पोस्ट मार्केट ॲनालिसिस करायचं आहे. ठीक आहे, कसं करणार? सिंपल आणि साधारण. ठीक, पहिल्यांदा सध्या लाईव्ह option chain आहे, याचे आपण कम्पेअर ऑप्शन चेन ओपन करूया. कम्पेअर ऑप्शन चेनसाठी आपल्याला इथं यावं लागेल. ठीक आहे, ही झाली कम्पेअर option chain. बढिया. सपोर्ट आणि रेजिस्टन्स कुठे आहे? सपोर्ट सध्या आपल्याला तेवीस हजार पाचशेवर दिसतोय, रेजिस्टन्स तेवीस हजार सहाशेवर दिसतोय. ठीक आहे, मग एक एक मुवमेंटची मार्केटच्या आपण या ठिकाणी आढावा घेऊयात. ठीक आहे, चला हिस्टॉरिकल डेटापासून सुरू करू. सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटाला सपोर्ट आणि रेजिस्टन्स कुठं दिसत होता ते आपणाला पाहायचं आहे. सिंपल आणि साधारण बाजार हा हिस्टॉरिकल डेटा. नऊ वाजून पंधरा मिनिट, हे पहा, नऊ वाजून पंधरा मिनिट, नऊ वाजून पंधरा मिनिटाला आपल्याला निफ्टीचा सपोर्ट आणि रेजिस्टन्स कुठं दिसतोय? सपोर्ट तेवीस हजार सहाशे. सपोर्ट कशाचा आहे? वॉल्यूमचा. रेजिस्टन्स कशाचा आहे? रेजिस्टन्स आहे वॉल्यूमचा. रेजिस्टन्स कुठे आहे? रेजिस्टन्स तेवीस हजार सहाशेवर आहे, बरोबर ना? रेजिस्टन्स तेवीस हजार सहाशेवर आहे, सपोर्ट तेवीस हजार सहाशे एका स्ट्राईक प्राईसला.
चला मग पुढं पाहूयात आपणाला या ठिकाणी काय काय दिसलं ऑप्शन चेनमध्ये. ह्या सर्व गोष्टीची आपण चर्चा आज लाईव्ह मार्केटमध्ये केलेली आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आजच्या लाईव्ह मार्केटची तुम्हाला लिंक अवेलेबल करून दिली जाईल. बोबनरावजी, ठीक आहे. Support weak towards bottom, resistance strong आहे. एकंदरीत मार्केटचा मूड माहोल बेरिश. बघा, support shifted from support shifted from top to bottom. तेवीस हजार सहाशेवरून हा सपोर्ट तेवीस हजार पाचशे इथे शिफ्ट झालेला आहे. ओके, तेवीस हजार सहाशेवरून हा सपोर्ट तेवीस हजार पाचशे इथे शिफ्ट झालेला आहे. Support shifted from top to bottom, resistance strong. अशा वेळेस market new extension of support minus वनपर्यंत जातं. किती वाजता समजलं आहे? नऊ वाजून सतरा मिनिट, नऊ वाजून सतरा minute. New E O S minus one कुठं आहे? हे new E O S minus one, बरोबर ना? कुठून जातं? एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स, हे एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सपासून या सगळ्या गोष्टी, ठीक आहे. त्याच्यामध्ये नंतर हा डेटा थोडासा म्हणजे चेंजेस झाले, ते काय काय झाले ते हे आपण इथं पाहायचं आहे. मग अशा वेळेस मार्केट आता कुठंपर्यंत जातं? W T B plus one या गोष्टीसुद्धा आपण लाईव्ह मार्केटमध्ये डिस्कस केल्या. डब्ल्यू टी बी प्लस वनची व्हॅल्यू किती आहे? तेवीस हजार पाचशे सोळा. मार्केट तेवीस हजार पाचशे सोळाला आले होते का तेव्हा? या ठिकाणी तेवीस पाचशे सोळा, हे तेवीस पाचशे सोळाच्या आसपासचं हे डायव्हर्जन, ठीक आहे. हे तेवीस पाचशे सोळा ही लाईन, ही हॅमर आपल्याला इथे दिसते. किती वाजता? दहा वाजून पंधरा मिनिटाला, दहा वाजून पंधरा मिनिटाला. पुढं पाहूयात. Support weak towards bottom, resistance strong. हळूहळू थोड्या वेळाने हा सपोर्ट खाली शिफ्ट झाला. कुठे आलेले आहेत? Support again shifted from top to bottom. Okay, म्हणजे दुसऱ्यांदा तो सपोर्ट तेवीस हजार सहाशे या स्ट्राईक प्राईसवरून तेवीस हजार पाचशे इथे शिफ्ट झालेला आहे, बरोबर ना? चला पुढं पाहूयात. रेजिस्टन्स हळूहळू वीक टुवर्ड्स बॉटम होण्याच्या कगारवर या ठिकाणी आपल्याला दिसतोय, ठीक आहे. दिसतोय का? सध्या नाही दिसत. लाईव्ह मार्केटमध्ये आपण पाहिला की रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम झालेला, ठीक आहे. चला पुढं पाहूयात. Support shifted from top to bottom, resistance strong. अशा वेळेस मार्केटचा जो बॉटम असणार आहे, probable bottom E O S minus वनपर्यंत असणार आहे. दहा वाजून पंचवीस मिनिट.
हे टाटा मोटर्स, हे बघा थोडंसं हे आपण असंच ठेवूयात हिस्टॉरिकल डेटा. टाटा मोटर्स आपण काय केलं होतं सकाळी, टाटा मोटर्स अलर्ट लावलं होतं आपण सकाळी लाईव्ह मार्केटमध्ये. हा एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला आहे. ठीक आहे, टाटा मोटर्स एकदा आपण टाटा मोटर्सचा चार्ट ओपन करूया. मी सकाळी तुम्हाला जे लाईव्ह मार्केटमध्ये शिकवलं होतं की कसं या ठिकाणी पाहायचं, आपल्या अलर्टला आल्यानंतर काय करायचं बघा, त्याच्या आणखीन खाली आहे नऊशे त्र्याहत्तरला एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आहे टाटा मोटर्सचा, हा आहे एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट. ठीक आहे, आपण अलर्ट राहावं या ठिकाणी म्हणून हे आपण इथं अलर्ट लावलं होतं. आता काय करायचं आहे, त्याची option chain ओपन करायची आहे टाटा मोटर्सची, बरोबर ना. आणि आता सिनॅरिओ तसाच आहे का भैया ते सुद्धा इथं पाहायचं आहे. म्हणजे सकाळी सपोर्ट होता डबल फॅक्टरचा आणि सपोर्ट कसा होता, स्ट्रॉंग होता. तो सपोर्ट आता इथे स्ट्रॉंग आहे का ते आपल्याला इथे पाहायचं आहे. पाहूयात. सपोर्ट स्ट्रॉंग आहे, सपोर्ट स्ट्रॉंग आहे, एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट नऊशे चौऱ्याहत्तर आले ना, एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट नऊशे चौऱ्याहत्तर या ठिकाणी. हे बघा, एक्सटेन्शन ऑफ सपोर्टपासून हे डॉट टू डॉट आपणाला टाटा मोटर हा स्टॉक अपसाईडला इथं मुवमेंट करताना दिसतोय, परंतु वेळ या ठिकाणी झालेली आहे. अडीचच्या नंतर कोणताही ट्रेड आपण करत नाहीत. योगायोग हा या ठिकाणी अलर्ट आला, जे आपण लाईव्ह मार्केटमध्ये डिस्कस केलं होतं, योगायोग तसं या ठिकाणी गोष्टी आता घडल्या. हे पोस्ट मार्केट ॲनालिसिस करत असताना हे तुम्हाला या ठिकाणी मला दाखवायचं होतं की भैया या या गोष्टी खूप पॉवरफुल आहेत आणि या गोष्टी सिरियसली वर्कआउट करतात मार्केटमध्ये. पाहूयात, ठीक आहे, याला आपण पाहूयात की या ठिकाणी ही ग्रीन कॅन्डल का बनली, माहिती आहे का इथं कोणाला सांगा, इथे ग्रीन कॅन्डल बनणार आहे, का बनली? एक्सटेन्शन ऑफ सपोर्टचा हा पॉवर आहे, एक्सटेन्शन ऑफ सपोर्टचा हा पॉवर आहे, त्याच्यामुळं इथे आपणाला अशा कॅन्डल्स बनताना दिसतात. एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला मार्केट आल्यानंतर ते तिथून डॉट टू डॉट रिव्हर्स होतं, त्याच्यामध्ये काहीच शंका नाही. का का रिव्हर्स होतं, मी तुम्हाला सकाळी सांगितलेली ट्रिक आहे लाईव्ह मार्केटमध्ये, आलं लक्षात? कोणती ट्रिक सांगितली होती की हा जो डबल फॅक्टरचा सपोर्ट आणि रेजिस्टन्स असतो तो एकदम खतरनाक पॉवरफुल असतो आणि डॉट टू डॉट आपल्याला त्याची प्रचिती इथं पाहायला मिळत आहे. हे बघा, का होत आहे असं, का होत आहे असं, त्याचं रिझन काय, सिरियसली सांगतो. आज जर तुम्ही लाईव्ह स्ट्रीमिंग अटेंड केला नसाल तर त्या स्ट्रीमिंगची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेली आहे.
हा व्हिडिओ झाल्यानंतर, ही स्ट्रीमिंग झाल्यानंतर, हे पोस्ट मार्केट ॲनालिसिस झाल्यानंतर अवश्य तुम्ही ती स्ट्रीमिंग पाहिली पाहिजे. सिरियसली सांगतो, त्याच्यामध्ये खूप व्हॅल्युएबल कंटेंट आहेत, व्हॅल्युएबल गोष्टी आहेत, तुम्हाला डेफिनेटली त्याचा फायदा होणार आहे मित्रांनो. चला ठीक आहे, हे टाटा पॉवर, टाटा मोटर्स त्याचं कर्म ते पूर्ण करणार, त्याच्यामध्ये नो डाऊट. आपण हे ॲनालिसिस सकाळीच केलं होतं. ठीक आहे, चलो ठीक, निफ्टीचा आपण पोस्ट मार्केट ॲनालिसिस कंटिन्यू करूयात. येऊयात निफ्टीच्या ऑप्शन चेनवर. निफ्टीचे ऑप्शन चेन ओपन करूयात. कुठं दिसतोय सपोर्ट आणि रेजिस्टन्स आपल्याला या ठिकाणी ते पाहायचं आहे निफ्टीमध्ये. ठीक आहे, हिस्टॉरिकल डेटा, टाटा मोटर्सचं काम संपलं. ठीक आहे, आपण पाहिलं सिनेरिओ तसाच आहे का भैया? हां आहे तर आहे. निफ्टीचा historical data, support shifted from top to bottom, resistance या ठिकाणी डब्ल्यू टी बी होण्याच्या कगारवर आहे, ज्याची पर्सेंटेज इथं सध्या अडुसष्ट आहे. जसं ही पर्सेंटेज पंच्याहत्तर टक्के होईल तसा हा रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम होईल, म्हणजे तळाकडे तो कमकुवत होईल. कोण होईल? रेजिस्टन्स. आणि हा रेजिस्टन्स जसा वीक टुवर्ड्स बॉटम होईल, हे बघा झाला आपल्या बोलण्या बोलण्यामध्ये किती वाजता झाला टाईम बघा, दहा वाजून अठ्ठावीस मिनिट. दहा वाजून अठ्ठावीस मिनिटापर्यंत या रेजिस्टन्सला एक तर या ठिकाणी इथं शिफ्ट व्हावं लागेल, लक्षात ठेवा, नाहीतर या ठिकाणी त्याला स्ट्रॉंग व्हावं लागेल. दोन्हीपैकी एक गोष्ट घडावी लागेल. जर नाही झालं तर मग स्टेट ऑफ कन्फ्युजन आलं लक्षात, नाही झालं तर स्टेट ऑफ कन्फ्युजन. मग या स्टेट ऑफ कन्फ्युजनमध्ये बाजार कुठून कुठं जातो? एक्सटेन्शन ऑफ सपोर्टपासून स्टेट ऑफ कन्फ्युजन कुठंपर्यंत आहे? तेवीस हजार सहाशेचं डायव्हर्जन किती येत आहे? तेवीस हजार सहाशेचं डायव्हर्जन तेवीस हजार सहाशे छत्तीस इथंपर्यंत मार्केट बुलिश जाणार. बघूयात, इथं आपण दीड वाजता, ठीक आहे, दीड वाजताचा टाईम टाकूया. साडेदहा वाजता हे रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी झाला होता. त्यानंतर तीन तासानंतर त्या रेजिस्टन्समध्ये काही बदलाव झाला नाही झाला ते इथं आपल्याला पाहायचं आहे. सिंपल, हे बघा साडेतीस जा साडेतीन तास झालेले आहेत. रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम आहे, अजूनही वीक टुवर्ड्स बॉटम आहे. स्टेट ऑफ कन्फ्युजन याच्यामध्ये डेफिनेटली आहे. मग अशा कंडिशनमध्ये मार्केट कुठून कुठं जातं? एक्सटेन्शन ऑफ सपोर्टपासून स्टेट ऑफ कन्फ्युजन जिथंपर्यंत आहे तिथंपर्यंत. एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट कुठे आहे भैया? इथे. ठीक आहे, किती वाजता समजले हे? दीड वाजता समजले ना. एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची व्हॅल्यू किती आहे? एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची व्हॅल्यू तेवीस हजार पाचशे सॉरी तेवीस हजार चारशे एक्क्याऐंशी त्र्याऐंशीच्या आसपास ती व्हॅल्यू इथे येत होती. आणि मार्केट आणि मार्केट त्या ठिकाणी हे बघा टाईम पहा, टाईम एक एकतीस आणि इथं ही कॅन्डल कधीची आहे? दहा पंचावन्नची. ऑलरेडी त्यांना त्याचं कर्म इथं पूर्ण केलं होतं, ऑलरेडी त्याचं कर्म त्यांना इथं पूर्ण केलेलं आहे. आणि मार्केट स्टेट ऑफ कन्फ्युजन म्हणजे किती व्हॅल्यू येत आहे भैया? तेवीस हजार सहाशे छत्तीस इथंपर्यंत जाण्याची क्षमता ठेवतं आणि ते इथंपर्यंत आलेलं आहे, डॉट टू डॉट इथंपर्यंत. ठीक आहे, तर माझा आज या ठिकाणी एक गोष्ट झाली की स्टेट ऑफ कन्फ्युजन होण्याच्या पहिलं मार्केट इथं गेलेलं आहे. स्टेट ऑफ कन्फ्युजन होण्याच्या पहिलं आणि नंतर मार्केट तिथं गेल्यानंतर ते तीन तास सिनॅरिओ तसाच राहिला. म्हणजे पुढून खाल्लं काय आणि मागून खाल्लं काय, ते आपल्याकडं जी म्हण आहे ना त्या पद्धतीचं सध्या मार्केटमध्ये हा फेजेस हे फेज आलेला आहे. म्हणजे मार्केट सपोर्ट करून रेजिस्टन्सकडे चाललं किंवा you R plus one किंवा यू एस मायनस वनकडे चालले, नंतर सिनॅरिओ चेंज व्हायला होतं. या गोष्टी नॉर्मल आहेत. सात आठ दिवसामध्ये हा फेज निघून जाईल, चार दिवसामध्ये जाईल, कदाचित दोन दिवसामध्ये निघून जाईल. परंतु अशा या फेजेसमध्ये आपण ट्रेडिंग करत असताना पुरेपूरपणे या ठिकाणी केअरफुल राहूनच ट्रेडिंग करायचं आहे. आशा करतो की तुम्हाला हे पोस्ट मार्केट ॲनालिसिस चांगल्या पद्धतीनं समजलेलं असेल. हा राहिला प्रश्न पुढचा, हा यू आर, ठीक आहे, यू आर इथून मार्केट खाली का आलं, बरोबर ना? यू आर इथून मार्केट खाली का आलं, का आलं खाली? कारण मार्केटने त्या प्राईसला इथं ऑलरेडी हिट केले. आता तुम्ही म्हणाल सर मग परत इथून का आलं, तुम्ही तर काल सांगितलं होता सेकंड टाईम रिस्की. हो असते रिस्की, परंतु डेफिनेटली येणार. त्याचं कर्मच तिथंपर्यंत आहे ना जाणं, त्याच्यावर कुठं जाणार आहे मार्केट, त्याच्यावर कुठंपर्यंत जाऊ शकते ते नाही जाऊ शकत. त्याचं कर्म कुठंपर्यंत आहे तिथंपर्यंत जाणार आहे का ते नाही जाणार. परत तो रेजिस्टन्स या ठिकाणी आता सुद्धा बघा, ही हिस्टॉरिकल option chain, आपण लाईव्ह option chain ओपन करूया निफ्टीची, लाईव्ह option chain ओपन करूयात आणि सपोर्ट रेजिस्टन्स आता दोन्हीही स्ट्रॉंग दिसत आहेत. रेजिस्टन्स परत तो स्ट्रॉंग झाला, जो स्टेट ऑफ कन्फ्युजनचं पूर्ण म्हणजे कर्म त्यांनी पूर्ण केलं आणि तो रेजिस्टन्स काय झाला या ठिकाणी परत स्ट्रॉंग झाला. ठीक आहे, दीडच्या नंतरचाही डेटा आपण एकदा पाहूयात, त्याच्यावर नजर टाकूयात आणि मग या ठिकाणी आपणाला क्लिअर समजेल की हे मार्केट इथून खाली का आलेलं आहे एक्झॅक्टली. आता त्याचं कर्म त्यानं पूर्ण केलं. ठीक आहे, दीडच्या नंतरची सुद्धा हिस्टॉरिकल डेटा आपण चेक करूयात option chain. ठीक आहे, एक बत्तीस, ठीक आहे, अडीच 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 वाजता सुद्धा स्टेट ऑफ कन्फ्युजन होता. ठीक आहे, मग या स्टेट ऑफ कन्फ्युजनमध्ये मार्केटनं त्याचं कर्म ते पूर्ण केलेलं आहे. ही कॅन्डल किती वाजताची, अडीचची. त्यानंतर भैया ऑप्शन चेनच्या आणि आपल्या सर्व स्ट्रॅटेजीच्या बाहेर मार्केट चालतं, त्याला जसं चालायचं आहे ते तशा पद्धतीनं चालत असतं. अडीचच्या नंतर आपण कोणताही ट्रेड करत नाही. ठीक आहे, मग या जी लेवल्स आहेत, या जी ट्रेंड लाईन्स आहेत, या लाईव्ह मार्केटमध्ये आपण ड्रॉ केल्या होत्या. या ट्रेंड लाईन्स आपण लाईव्ह मार्केटमध्ये प्लॉट केल्या होत्या का, त्याचं रिझन काय होतं, जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर सकाळच्या लाईव्ह स्ट्रीमिंगची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
आजचा लाईव्ह स्ट्रीमिंग खऱ्या अर्थानं खूप व्हॅल्युएबल झालेला आहे, कारण त्या स्ट्रीमिंगमध्ये आपण स्टॉक ऑप्शनबद्दल चर्चा केलेली आहे, स्टॉक ऑप्शनच्या ट्रिक्सबद्दल आपण चर्चा केलेली आहे. डेफिनेटली तुम्हाला त्याचा फायदा होणार. आणि लक्षात ठेवा, हे पोस्ट मार्केट ॲनालिसिस हे फक्त आज आणि ह्या आजच्या दिवसापुरतं मर्यादित नसून असे सिनारिओज भविष्यामध्ये मार्केटमध्ये जेव्हा जेव्हा रिपीट होत असतात तेव्हा हे सिनारिओज तुम्हाला तुमच्या ट्रेडिंग यशामध्ये कामाला येणार आहेत. हेच सिनारिओ तुम्हाला तुमच्या ट्रेडिंगमध्ये सक्सेसफुल बनवणार आहेत. आता इथे मार्केट संपलेलं आहे आणि मार्केट संपत असताना हे संपलेल्या मार्केटसोबत आपण सुद्धा या ठिकाणी आपलं पोस्ट मार्केट ॲनालिसिस हे इथं संपवूया. सर्वांना ट्रेडिंगसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आशा करतो की तुम्हाला या लाईव्ह स्ट्रीमिंगचा, या पोस्ट मार्केटचा चांगल्या पद्धतीनं फायदा होत असेल. आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मराठी लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रॉपर stock market कसं शिकलं पाहिजे याची माहिती आपल्या लोकांना होईल. आजच्यासाठी सर्वांना धन्यवाद. Thank you, bye bye, take care. आपण परत भेटूया उद्या.